सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहू लागलेत. त्यातच आता राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार असल्याचे संकेत दिलेत. शरद पवारांनी असं म्हटलंय की आमच्या इतर घटक पक्षांची चर्चा झाली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे नेतृत्व करत असलेली शिवसेना आहे. आम्ही एकत्र बसू आणि एकत्र निवडणुकीला सामोरे जाता येईल का, पण आमची एकत्र लढण्याची इच्छा आहे असं शरद पवारांनी सांगितलंय. तर मुंबईत उद्धव ठाकरे यांचे प्राबल्य आहे, त्यामुळे त्यांना विचारात घ्यावे लागेल असं शरद पवारांनी नमूद केलंय. मुंबईतील जागेवाटपात शिवसेनेची भूमिका महत्त्वाची असेल असे संकेत दिलेत. महाविकास आघाडी म्हणून काही चर्चा झालेली नाहीये असेही शरद पवार यांनी यावेळी म्हटलंय.
अशी बँक ही रात्री 12 का 2 वाजता उघडलेली होती आणि त्यामुळे या बँकेमध्ये हा दुसऱ्यांदा घडतो आहे. बँक कशी उघडेल? बँकेचं नेतृत्व करणारे जे लोक आहेत त्यांच्या काही सूचना असल्याशिवाय तो कर्मचारी कशाला उघडेल? आणि रात्री 2 वाजता 12 वाजता एवढी लोकांची सेवा करण्याची स्थिती आपल्याच बँकेमध्ये दुसऱ्यांदा दिसते.